बुलेट ट्रेनवर सध्या जोर आहे. एक लाख आठ हजार कोटी रुपयाचा बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे. पाच हजार कोटी आपण घालणार, गुजरात पाच हजार, दहा हजार कोटी दिल्ली घालणार. अध्यक्ष महोदय, अठ्ठ्याऐंशी हजार कोटीचं कर्ज फार छान वाटायला आहे. पन्नास वर्षाचा लोन आहे, लॉकिंग पिरियड आहे तो, पंधरा वर्षा पंधरा वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे. पन्नास वर्षात एन किती महाग होणार आणि आजचं जे कर्ज आहे एक लाख कोटीचं ते किती दहा लाख कोटी होणार ते काळच ठरवेल, त्याच्यावर आज बोलण्याची आवश्यकता नाही. पण अध्यक्ष महोदय, I I I am नावाची जी I I am संस्था आहे, तर अनिल भाईदास पाटील तुम्ही हे ऐका, I I एमची संस्था आहे, तिने काय सांगितलं की ते बुलेट ट्रेन फिजेबल व्हायचं असेल तर रोज शंभर फेऱ्या झाल्या पाहिजे. तुम्ही प्रस्तावित करताय पस्तीसच फेऱ्या. त्यामुळं जळगावला जायचं असेल तर आधी इथून सुरतला उतरायचं आणि सुरतवरून जळगावला जायचं. कंपल्सरी सगळ्या मंत्र्यांना करतील आता, कारण हे फेऱ्या वाढल्या पाहिजेत ना. शंभर फेऱ्या कशा होणार? जळगावला अनिल भाईदास पाटील गेले की वरनं फोन येणार सहाव्या मजल्यावर, अनिल बुलेट ट्रेन घ्यायची, सुरतला जायचं, तिथनं गाडीनं घरी जायचं. अरे ते सुरत टू गुवाहाटीच जातात डायरेक्ट ते, पण हे तसं नाही गेलेले, हे डायरेक्ट गेलेले आहेत. गुवाहाटीला जाणारे तुमच्या शेजारी जॅकेट घालून बसलेले आहेत. पण सुरतवरून म्हणजे हे फेऱ्या वाढवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही अध्यक्ष. शंभर वेळा जर बुलेट ट्रेन रोज धावली तर वायबिलिटी येईल आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे थोडंसं अवघड काम आहे. हे सगळे पांढरे हत्ती आहेत, ज्याचा सामान्य महाराष्ट्रातल्या गोरगरिबांशी काही संबंध नाही. आता बुलेट ट्रेनचा फायदा अहमदाबादला होणार, गुजरातला होणार, हे सगळं जग जाहीर आहे, पण तरी आपण सहन करतोय. मुंबईतला बीकेसीतनं माणूस बसलेला चटकन अहमदाबादला पोहोचावा ही व्यवस्था आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, ही मुंबईची जी ग्रोथ आहे, मुंबईत येऊन राहिल्याशिवाय मुंबईतला बिझनेस होत नाही, आता त्याची गरज नाही. अहमदाबादमधला माणूस सकाळी दहा वाजता पोहोचेल, पाच वाजता बुलेट ट्रेनला बसेल, संध्याकाळी सात साडेसातला तो घरी पोहोचेल आणि अहमदाबादमध्ये तो त्याचा संसार करेल. म्हणजे ॲक्च्युअली एक्सपेंडिचर त्याचा अहमदाबादला, तो इथं फक्त चहा कॉफीज मुंबईत आल्यावर घेणार.